हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे मस्त असे खुसखुशीत बटाटे वडे बघणार आहे बघा. त्यासाठी साधारण मी इथे मीडियम आकाराचे 7 बटाटे घेतलेत. स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि बुडतील एवढं पाणी घालून आपल्याला हे शिजवायला ठेवायचं आहे. आता साधारणपणे कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण इथे एक मसाला करून घेऊया. त्यासाठी बघा इथे 8 ते 10 लसूण पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं या पद्धतीने तोडून घालायची आहेत. आता मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. त्यानंतर बघा ओबडधोबड असं याला छान वाटून घ्यायचं आहे. आपला इथे वड्यांचा मसाला तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला जे आपण कोटिंग करणार आहे त्यासाठीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घाला. आता हे तांदळाचं पीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण वडे छान मस्त कुरकुरीत होतात. त्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. अगदी चिमटीत बसेल एवढा खायचा सोडा घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घेते. खूप जास्त मसाले या पिठामध्ये घालायचे नाहीत. अगदी हळद, मीठ आणि थोडासा खायचा सोडा एवढंच या कोटिंगमध्ये आपण घालून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचं छान घट्टसर बॅटर करायचं आहे. खूप पातळ करायचं नाही. खूप पातळ केलं तर ते वड्यांवर बसत नाही आणि खूप जर घट्ट केलं तुम्ही तर ते जास्त पिठाळ होतं. त्यामुळे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. तर या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही थोडं थोडं पाणी घालून याला छान या पद्धतीनं व्यवस्थित असं याचं बॅटर करून घ्या. आता बघा थोडंसं घट्ट वाटतंय मला, मी अजून 1 चमचा यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि इथे आपलं परफेक्ट कन्सिस्टन्सीचं वड्यांचं जे आपण कोटिंग करणार आहे त्याचं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्हाला मी कन्सिस्टन्सी इथे दाखवते. तर या पद्धतीने तुम्ही छान याला परफेक्ट अशी ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आता हे पीठ आपण बाजूला ठेवू एक 5 मिनिटांसाठी. तोपर्यंत आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आपण हे बटाटे छान सोलून घेऊया. आता इथे मी साधारण वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. छान सोलून घ्यायचेत आणि त्याला छान स्मॅश करून घ्यायचे. तर या पद्धतीने सगळे बटाटे सोलून झालेले आहेत. आता स्मॅशरने आपल्या इथे बघा आपले सगळे बटाटे छान स्मॅश करून झालेले आहेत. आता आपण फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवूया. कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता या तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जो वाटण केलेलं आहे, हिरवं वाटण केलेलं आहे, वड्यासाठीचा जो मसाला केलेला आहे तो मसाला घालून घ्यायचा. हा मसाला एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
लसणाचा कच्चेपणा पूर्णपणे जाईपर्यंत छान परतून घ्या. तुम्ही हा मसाला जेवढा जास्त छान परतून घ्याल तेवढी जास्त यातली मिरचीसुद्धा आपल्याला बाधत नाही, त्यामुळे छान परतून घ्या एक 3 ते 4 मिनिटं. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळदसुद्धा छान परतून घ्यायची यामध्ये आणि त्यानंतर स्मॅश केलेला बटाटा घालून आपल्याला तो बटाटा फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. बरं, बटाटा आपण फोडणीमध्ये घातल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे. आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची नाही आहे, आपल्याला हे स्टफिंग बनवायचं आहे जे बटाट्या वड्यासाठी, त्याला परतण्याची गरज नाही. तर मी इथे बटाटा घातला की गॅस बंद केला आणि या फोडणीमध्ये या मसाल्यामध्ये फक्त आपल्याला हा बटाटा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेते आणि एक 3 ते 4 मिनिट आपल्याला ही भाजी या फोडणीबरोबर छान मिक्स करून घ्यायची आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त छान भाजी आपली एकजीव झालेली आहे. आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपली बटाटा वड्यांसाठी लागणारी भाजी तयार झालेली आहे. आता मी एका ताटात काढून घेते याला आणि तुम्हाला वडे करून दाखवते. आता मी जेव्हा घरी खाण्यासाठी हे वडे बनवत असते तेव्हा छान गुबगुबीत असे मस्त थोडेसे मोठ्या आकाराचेच वडे बनवत असते. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. तर या पद्धतीने बघा इथे छान एक गोळा घ्यायचा आहे, मस्त एकजीव झालेली आहे, परफेक्ट बटाटा शिजलेला आहे आणि या आकाराचे मी आता गोळे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथे आपला मस्त छान गोल मस्त गरगरीत असा हा भाजीचा गोळा तयार झालेला आहे. तुम्हाला याच पद्धतीने अजून एक दाखवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचा आकार थोडा कमी ठेवू शकता, काही हरकत नाही. तर या पद्धतीने छान आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. मी इथे सगळे गोळे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला याला छान तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा दुसराही छान बटाटे वडेचा आपला गोळा तयार झालेला आहे. सेम याच पद्धतीने बाकीचे सगळे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला छान पिठामध्ये डीप करून तळून घ्यायचे. परफेक्ट असे इथे खुसखुशीत कुरकुरीत बटाटे वडे तयार होतात. आता हे पीठ तुम्ही बघू शकता थोडेसे बुडबुडे आलेले आहेत. एक 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. आपण यामध्ये सोडा घातलेला असतो त्यामुळे पीठ छान भिजायला फुगायला मदत होते. आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला हे जे गोळे करून घेतलेला आहे आपण बटाटे वड्याचा तो घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला यामध्ये छान डीप करून मस्त तळून घ्यायचं. तर या पद्धतीने एक छान पसरडं भांडं घ्या पीठ भिजवण्यासाठी, जेणेकरून तुम्हाला असे 3 ते 4 वडे छान डीप करून घेता येतील, व्यवस्थित त्याला पीठ कोट करून घेता येईल. आणि या पद्धतीने आपले हे बटाटे वडे छान तळून आपण घरच्या घरी मस्त असे खुसखुशीत अगदी बाहेरच्या पेक्षाही भारी बटाटे वडे घरीच करू शकतो. तर या पद्धतीने पिठाचं छान कोटिंग देऊन घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी वरूनही छान पीठ सोडून घेतलेलं आहे. पिठाची परफेक्ट कन्सिस्टन्सी असल्यामुळे आपल्याला छान ते डीप करता येतात. आता मध्यम आचेवर गरम केलेल्या तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडून घ्यायचेत. तर इथे बघा तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक वडा सोडून घेते. इथे माझी कढई लहान असल्यामुळे मला एका वेळेला एक नाही तर 2 वडे तळता आले. तुमच्याकडे पसरडी कढई असेल, जरा थोडंसं पसरडं भांडं असेल तर तुम्हाला एका वेळेला 3 ते 4 वडे तुम्ही आरामात तयार करून घेऊ शकता. तर छान वडा घालून घेतला आहे. जे बाजूला पीठ आलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि या पद्धतीने वरूनही थोडंसं तेल सोडून घ्यायचं, जेणेकरून वरूनही तो वडा छान तळला जाईल. आणि वडा टाकल्या टाकल्या लगेच त्याला अजिबात हलवायचं नाही. अगदी अर्धा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान एका बाजूनी तळला जातो आणि त्यानंतर त्याला हलवून मग तुम्ही दुसऱ्या बाजूनी तळून घेऊ शकता. तर या पद्धतीने मस्त छान हे वडे आपण तळण्यासाठी टाकलेले आहेत. बरं, तुम्ही याची साईज पाहून याला जम्बो वडा असंही म्हणू शकता बरं का, कारण तो थोडासा मोठाच झालेला आहे. तर काही हरकत नाही, घरी खाण्यासाठी मस्त एक खाऊनच टमटमीत पोट भरेल असा हा आपला जम्बो वडा इथे तळून तयार आहे. मस्त बघू शकता रंगही सगळ्या बाजूंनी छान आलेला आहे आणि छान सुगंध अप्रतिम येतोय. आणि अशा पद्धतीने इथे आपला हा वडा खाण्यासाठी तयार आहे. आपण आता हा वडा काढून घेऊया. छान तळला गेलाय, सगळ्या बाजूंनी मस्त तळला गेलाय. रंग तुम्ही बघू शकता परफेक्ट आलेला आहे. तर या पद्धतीने इथे आपला हा वडा तळून झालेला आहे. एकदम मस्त दिसतोय, रंग किती भारी आलाय तुम्ही बघू शकता. मस्त हा आपला बटाटे वडा बाहेरून कुरकुरीत खुसखुशीत असा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला याच पद्धतीने मी अजून एक वडा तळून दाखवते. तर हा वडा आपण बाजूला ठेवून देऊ आणि आता आपण दुसरा वडा घालून घेऊया. अगदी हलक्या हाताने सोडून घ्यायचा. कढई मोठी असेल तर तुम्ही एका वेळी 2 ते 3 वडे आरामात छान तळून घेऊ शकता. वडा तळायला सोडल्यानंतर वरून थोडंसं पीठ घालून घ्यायचं आणि या पद्धतीने जे एक्स्ट्राचं बाहेर पीठ आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता आणि अगदी अर्ध्या मिनिटानंतर त्याला हलवून याच पद्धतीने तळून घ्यायचा. सगळीकडून छान मस्त तळला जातो आणि खाण्यासाठी परफेक्ट असा हा आपला वडा तयार होतो. आता मी घरी खाण्यासाठी बनवते म्हणून मी थोडेसे साईजने मोठे बनवते. तुम्ही छोट्या आकारात बनवले तरी काही हरकत नाही. सेम प्रोसिजर फॉलो करून तुम्ही अगदी छोटे छोटे वडे तुम्हाला हवे असतील तर चपटे वडे, तुम्हाला जसे आवडत असतील तसे वडे तुम्ही तयार करू शकता. याच पद्धतीने मी बाकीचे सगळे वडे तळून घेतले. तुम्ही बघू शकता सगळे मस्त गोल गरगरीत आणि मस्त झालेले आहेत. तर रंगही अप्रतिम आलेला आहे. परफेक्ट रंगावर आपले इथे हे वडे छान तयार झालेले आहेत. मस्त तुम्ही लसूण खोबऱ्याची चटणी घेऊ शकता, पुदिना चटणी बनवू शकता किंवा या पद्धतीने सॉस घेऊन हिरवी मिरच्या तळून मस्त आपले हे वडे खाण्यासाठी तयार होतात. तेलामध्ये मिरच्या तळल्यावर जो सुगंध येतो ना, एक नंबर. तर इथे आपला मस्त जबरदस्त असा हा बटाटे वड्यांचा खुसखुशीत बटाटे वड्यांचा बेत तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. मला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या खुसखुशीत अशा मस्त भन्नाट बटाटे वड्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन मस्त आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात रहा. Bye bye.